नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Riyanshi Food and Artमध्ये. आज आपण काळ्या चण्याची उसळ बनवणार आहोत. खूप सोपी आहे आणि तितकीच पौष्टिक आहे. एकदम ढाबा स्टाईल ही बनते. बऱ्याच वेळेस आपण उसळ बनवल्यानंतर उसळचा रस्सा जो असतो तो वेगळा होतो आणि आपली जी उसळचे दाणे असतात ते वेगळे होतात. तर अशा प्रकारे जर तुम्ही केली तर ग्रेव्ही एकदम छान दाटसर होते आणि त्याचसोबत एकदम मस्त बनते ही उसळ. तर त्यासाठी इथं मी घेतलेले आहेत अर्धी वाटी काळे चणे. त्याला मी सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजवलं होतं आणि दोन वेळ स्वच्छ धुवून त्याला कुकरच्या चार शिट्ट्या करून एकदम सॉफ्ट शिजवून घेतलेलं आहे. त्याचसोबत मी इथे घेतलेले आहेत दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक कांदा, एक टोमॅटो आणि थोडंसं आलं. याचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर सगळ्यात पहिले एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये मी आलं जे आहे ते कट करून घालणार आहे. त्याचसोबत लसणाच्या काही पाकळ्या आणि कांदा आहे त्याचे मोठे मोठे पीसेस करून मी कुकरच्या भांड्यामध्ये ॲड करणार आहे. तर एक मीडियम साईजचा कांदा आणि एक टोमॅटो मी इथं यूज केलेला आहे. तुमची जर उसळ जास्त असेल तर तुम्ही प्रमाण थोडंसं वाढवू शकता. एवढी उसळ दोन व्यक्तीसाठी पुरेशी होते. तर कांदा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कट करून ॲड केलेला आहे. आता आपण टोमॅटोही अशाच प्रकारे कट करून घेऊया. छान लाल टोमॅटो घ्यायचा म्हणजे आपल्या ग्रेव्हीला कलरही छान येतो आणि टेस्टही छान येते. तर टोमॅटोही मी ॲड केलेला आहे. आता आपण मिक्सरचं भांडं मिक्सरला फिरवून घेऊया आणि एकदम बारीक अशी प्युरी बनवून घेऊया. प्युरी बनवते वेळेस आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे आणि तुम्ही बघू शकता आपली प्युरी एकदम तयार आहे. तर चला मग गॅसकडे जाऊया. तर गॅसवर मी इथे एक कढाई ठेवली आणि त्या कढाईमध्ये मी घालणार आहे तीन टेबलस्पून तेल. तेलाला छान गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे, अर्धा छोटा चमचा मोहरी घालणार आहोत. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर आपण यामध्ये घालूया दोन तेजपान, दोन सुक्या लाल मिरच्या आणि आपण जी प्युरी करून ठेवली ती प्युरी पण आपण आता यामध्ये ॲड करूया. छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व प्युरी मी इथे ॲड केलेली आहे. आपण कांदा आणि टोमॅटो कच्चा घेतला होता, त्यामुळे आता आपल्याला तेलामध्ये याला छान परतून घ्यायचं आहे. सर्व मसाले आपले छान परतले गेले पाहिजेत, त्यासाठी आपल्याला इथं तीन ते चार मिनिटाचा वेळ लागेल. लो गॅसवर आपण याला तेलावर तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली होती मी आणि तुम्ही बघू शकताय आपले मसाले जे आहेत ते मस्त परतलेली आहे आपली ग्रेव्ही, तेल सुटत आहे साईडनी. आता आपण यामध्ये घालूया सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये मी घालते लाल तिखट एक चमचा, त्याचसोबत एक चमचा काळा मसाला यूज करणार आहे. काळा मसाला हा घरगुती काळा मसाला आहे. हा कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत माझ्या दुसऱ्या चॅनलवर शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. त्याचसोबत मी इथं घातलेली आहे अर्धा छोटा चमचा हळद. हळद घातल्यानंतर आपण याला छान मिक्स करून घेऊया. हा जो काळा मसाला आहे त्याने कलर खूप सुंदर येतो आणि चवही तितकीच छान लागते. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा गोडा मसाला यूज करू शकता किंवा फक्त गरम मसाला जरी ॲड केला तरीही चालेल. आता यामध्ये मी घातलेली आहे एक चमचा दुधाची साय. कोणत्याही दुधाची साय तुम्ही इथे यूज करू शकता. आपलं जे घरी दुधावरची साय असते तीच मी इथे यूज केलेली आहे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही तीही यूज करू शकता. आता साय घातल्यानंतर एकदम छान परतत राहायचं आहे, साय आपली ग्रेव्हीमध्ये छान मिक्स होईपर्यंत. आता त्यानंतर मी इथं घालते आहे आपले जे आपण शिजवून घेतलेले काळे चणे आहेत तेही मी यामध्ये ॲड केलेले आहेत. साय घातल्यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे ती खूप छान चव येते, त्याला क्रीमीनेस येतो आणि एकदम टेस्टी बनते ही ग्रेव्ही. तर आता काळे चणे घातल्यानंतर आपण यामध्ये घालूया पाणी. ग्रेव्ही तुम्हाला किती दाट हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. मी इथं लगभग एक ग्लास पाणी घालणार आहे. आणखी आपल्याला थोडीशी शिजवायची आहे. शिजल्यानंतर आणि थोडी थंड झाल्यानंतर ग्रेव्ही जी आहे ती दाट होते, त्यामुळे मी इथं एक ग्लास पाणी यूज केलेलं आहे. आता आपल्याला याला लो गॅसवर शिजवू द्यायचं आहे, पण त्या अगोदर आपण यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. चणे मी कुकरला लावते वेळेस मीठ घातलेलं नाही आहे आणि जवळजवळ दोन मिनटं मी याला उकळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय याला छान उकळी आलेली आहे. कलर पहा किती सुंदर आलेला आहे आणि वरच्या साईडने थोडीशी तर्री पण आलेली आहे. मस्त होते ही ग्रेव्ही, एकदम दाट होते. आणखीन आपण याला एक दोन मिनटं शिजवून घेऊया. तर एक आणखीन दोन मिनटं मी शिजवून घेतलेले आहे, म्हणजे टोटल चार मिनटं मी इथं शिजवून घेतलेले आहे. ग्रेव्हीचं टेक्स्चर पाहू शकता तुम्ही, एकदम छान मस्त आलेलं आहे. कलर पहा किती सुंदर आलेला आहे. आता यामध्ये मी घालणार आहे कोथिंबीर आणि कोथिंबीर घातल्यानंतर छान मिक्स करून घेऊया. आपली भाजी एकदम तयार आहे. आपले चणे जे आहेत ते ऑलरेडी शिजलेले होते, त्यामुळे आपल्याला इथे जास्त वेळ लागत नाही. तर आपली भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. तितकीच खायला ही टेस्टी लागते. भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. खूपच चविष्ट होते, तितकीच पौष्टिकही आहे. नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा.